रामकृष्ण हरी. नमस्ते, मी वंदना. रामकृष्ण हरी. नमस्ते, मी वंदना. Kavyarasika या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. तर आज मी तुमच्याशी बोलणार आहे महाराष्ट्राच्या आध्यात्मिक परंपरा असलेल्या विठुरायाच्या वारीबद्दल. टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटती चालावी पंढरीची. पावसाळा सुरू झाला की आषाढ महिन्यामध्ये पालख्यांचे वेध लागतात. आषाढातील ही एकादशी आणि तिची वारी हे वारकऱ्यांचं व्रत आहे. Pandharichi Vari आहे माझ्या घरी आणि न करी तीर्थव्रत. Pandharichi Vari आहे माझ्या घरी आणि न करी तीर्थव्रत ही भावना उराशी बाळगून राज्यभरातून लाखो वारकरी पंढरपूरला रवाना होतात. एकीकडे पावसाची चिंता तर दुसरीकडे विठुरायाची ओढ. घराण्यात परंपरेने चालत आलेली वारी विठुरायाच्या चरणी समर्पित करण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविकांचा मेळा टाळ मृदुंगाचा निनाद आणि ज्ञानोबा तुकारामांचा जयघोष करत खांद्यावर भगव्या पताका घेऊन पंढरपूरला प्रस्थान करतो. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज व जगद्गुरू तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा हा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक व धार्मिक लोकजीवनाचे वैभव आहे. आषाढी कार्तिकीला पंढरपुरा नेईन गुढी असं म्हणत सर्व महाराष्ट्रातून दिंड्या येतात. अगदी कर्नाटक आणि गोव्यातून देखील दिंड्या येतात. नदी ज्याप्रमाणे अनंत अडचणी आल्या तरी सर्वांना जीवन देत पुढे सागराशी एकरूप होण्यास आतुर झालेली असते, तशीच ही विठ्ठल भक्तीची गंगा चंद्रभागेच्या काठाशी असणाऱ्या पंढरीच्या विठ्ठलाशी एकरूप होते ती वारकरी सोहळ्याच्या रूपात. वारी हा आध्यात्मिक सुखाचा प्रवाह आहे. वारी एक व्रत आहे. वारी एक संस्कार आहे. अट्टहासाने जोडलेला सद्गुण आहे. वारी एकात्मतेची गंगोत्री आहे. वारी हा भगवत भक्तीचा नुसता आविष्कार नसून मुक्तीतील आनंदाचा आणि भक्तीतील प्रेमसुखाचा अनुभव आहे. वारकरी हा भागवत संप्रदाय आहे. या संप्रदायाची शिकवण अगदी साधी आणि सोपी आहे. प्रत्येकाने आपला व्यवसाय करावा, आपली कर्तव्य पूर्ण करावीत, पण काम करता करता मुखात मात्र सदैव हरिनाम असावे. जात, धर्म, स्त्री, पुरुष, वृद्ध, तरुण, गरीब, श्रीमंत अशा सर्वांना एकत्र घेऊन चालणारा हा संप्रदाय आहे.
विठ्ठलाकडे काही मागण्यासाठी ही वारी नाही, कारण वारकरी हा मुळातच मुक्त असावा हा भागवत धर्माचा संकेत आहे. ही मुक्ती प्रपंचापासून नाही तर अहंकारापासून आहे आणि या मुक्तीचे दान जगाला करण्यासाठी निघालेला भक्तांचा मेळावा म्हणजे वारी होय. या मुक्तीचे दान जगाला करण्यासाठी निघालेला भक्तांचा मेळावा म्हणजे वारी होय. रामकृष्ण हरी. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स द्यायला विसरू नका. रामकृष्ण हरी.